नमस्कार मंडळी, मी महेश आघाव kadu satya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजपासून बरोबर पन्नास वर्षांपूर्वी म्हणजेच पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी भारतात लोकशाहीवरती काळोखाचं सावट पसरलं गेलं होतं. प्रेस बंद झाली होती, विरोधक जेलमध्ये गेले होते आणि जनता ही प्रचंड भीतीमध्ये होती. हा काळ होता आणीबाणीचा. पण आणीबाणी म्हणजे काय, का लावली गेली आणि ती लागल्यावर देशाचं काय झालं हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. आज आपण जाणून घेणार आहोत या काळ्या पानामागचं kadu satya. तत्पूर्वी आणीबाणी म्हणजे काय हे जाणून घेऊया. भारतीय संविधानानुसार पंतप्रधान राष्ट्रपतींना तीन प्रकारच्या आणीबाणी जाहीर करण्याची शिफारस करू शकतात. सर्वात प्रथम राष्ट्रीय आणीबाणी. जेव्हा देशाच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होतो किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते अशा वेळेस राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली जाते. दोन नंबरची आणीबाणी म्हणजे राज्य आणीबाणी. जेव्हा राज्यात घटनात्मक यंत्रणा कोलमडते अशा वेळेस राज्य आणीबाणी जाहीर केली जाते. आणि तीन नंबरची आणीबाणी म्हणजे आर्थिक आणीबाणी. जेव्हा देशाची आर्थिक स्थिती धोक्यात येते अशा वेळेस आर्थिक आणीबाणी जाहीर केली जाते. मात्र पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी जी आणीबाणी जाहीर केली गेली होती ती राष्ट्रीय आणीबाणी होती. पण त्यामागे प्रत्यक्षात कारण काय होतं हे फार महत्त्वाचं आहे. ही आणीबाणी का जाहीर केली गेली होती हे आपण जाणून घेणार आहोत. एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिरा गांधींनी गरिबी हटावच्या घोषणांनी लोकांमध्ये प्रचंड लोकप्रियता मिळवली होती. पण एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये अलाहाबादच्या उच्च न्यायालयाने त्यांच्या लोकसभा निवडणुकीतील विजयानं गैरप्रकार झाल्याचं जाहीर केलं. कोर्टाने त्यांचा विजय रद्द केला आणि सहा वर्ष निवडणूक लढवण्यास बंदी घातली. या निर्णयामुळे इंदिरा गांधींची सत्ता धोक्यात आली. याच दरम्यान जयप्रकाश नारायण म्हणजे जे पी यांच्या नेतृत्वाखाली विरोधकांनी देशभरात आंदोलन सुरू केलं. परिणामी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी रात्री इंदिरा गांधींनी राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांच्याकडून राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा करून घेतली. ही राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा करून घेतल्यानंतर देशभरात याचे प्रचंड पडसाद पाहायला मिळाले. याचे काय परिणाम झाले हे आपण जाणून घेणार आहोत. पत्रकारितेवरती गदा आणण्यात आली. सर्व मुख्य वर्तमानपत्रांवर सेन्सॉरशिप लावण्यात आली. विरोधी मतप्रदर्शन थांबवलं गेलं. विरोधकांना तुरुंगात टाकण्यात आलं. एक लाखाहून अधिक कार्यकर्ते, नेते, पत्रकार अटक करण्यात आले. मूलभूत अधिकारांवर बंदी घालण्यात आली. नागरिकांचे हक्क, बोलण्याचं स्वातंत्र्य, कोर्टात जाण्याचा अधिकार देखील रोखण्यात आला.
जबरदस्तीची नसबंदी करण्यात आली. संजय गांधींच्या पुढाकाराने लाखो लोकांवर जबरदस्तीने नसबंदी करण्यात आली. लोकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण होतं. प्रशासन, पोलीस आणि सामान्य नागरिक यांना सरकारविरोधात काहीही बोलायला भीती वाटत होती. आणि हे सगळं झाल्यानंतर ही आणीबाणी कधी आणि कशी संपली याविषयीची आपण माहिती घेणार आहोत. एकोणीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी आणीबाणी उठवण्यात आली. त्यानंतर मात्र लगेच लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि आश्चर्य म्हणजे काँग्रेस पक्ष हा पूर्णपणे पराभूत झाला. जनता पक्षाने बहुमत मिळवून मोरारजी देसाई भारताचे पहिले बिगर काँग्रेस पंतप्रधान बनले. ही लोकशाहीची मोठी विजयगाथा होती. आणि आणीबाणीचा हा इतिहास एक लोकशाहीला इशाराच होता. लोकशाहीची खरी शक्ती म्हणजे जनतेला प्रश्न विचारण्याचा अधिकार बहाल करणे हाच आहे. जेव्हा कुठल्याही सरकारकडे सर्व अधिकार असतात आणि कोणी प्रश्न विचारत नाही तेव्हा तिथे लोकशाही नाही तर हुकुमशाही असते. म्हणूनच आपल्याला आपला इतिहास लक्षात ठेवायला हवा. पंचवीस जून हा दिवस लोकशाही जागर दिन म्हणून साजरा केला जातो, जेणेकरून अशी वेळ पुन्हा कधीच येऊ नये. ही होती भारतातील आणीबाणीची कहाणी. एक असा काळ जिथे संविधानाच्या पानांवर काळी शाई पसरली होती. आज पन्नास वर्षानंतर देखील आपण हा काळ लक्षात ठेवायला हवा, कारण इतिहास विसरला तर तो पुन्हा घडू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा. अशाच ऐतिहासिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी kadu satya या आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.